ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीवर, देशावर एकाच वेळी दोन गोष्टींचा प्रभाव होत असतो. या आव्हानाच्या काळातून आपल्याला वाटचाल करायची आहे. स्वतःला सांभाळायचं आहे, आपल्या कुटुंबाला सांभाळायचं आहे, आपल्या देशाला सांभाळायचं आहे. दोन हजार पंचवीस हे नववर्ष सुरू झाल्यापासून आपण सातत्याने बघत आहोत, निसर्ग विविध रूपांमध्ये आपल्यासमोर येत आहे. आम्ही मागील वर्षापासून सातत्याने सांगत आहोत, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस हे भारतासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी नव्हे, संपूर्ण मानवजातीसाठी एक आव्हान घेऊन येत आहे. येणाऱ्या काळातील जागतिक संकट आणि भारत ग्रहस्थिती करते सावधान, चैन से सोना है तो जाग जाओ, असं न्यूज चॅनलवरील क्राईम स्टोरीजच्या कार्यक्रमांमध्ये आपण नेहमीच ऐकत असतो. त्यावर अनेक जोक्स, मीम्स देखील बनवले जातात. तो टी व्ही अँकर कितीही गांभीर्याने क्राईम स्टोरी सांगत असला तरी त्याची बोलण्याची स्टाईल आपल्याला मजेशीर वाटते. मात्र आज जागतिक स्तरावर तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. भूकंप, पूरसारख्या नैसर्गिक आपत्ती, घात अपघात, युद्धजन्य परिस्थिती असं खूप काही संपूर्ण जगात सुरू आहे. Russia Ukraine, Israel Iran, Bharat पाकिस्तानचं युद्ध, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळमधील राजकीय सामाजिक स्थिती, जनसामान्यांचा आक्रोश, विद्रोह या सर्व घटना विचार करायला लावणार आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्याला अजून काय काय बघायला लावेल असा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण होत आहे. मात्र केवळ हेच वर्ष नव्हे तर दोन हजार सव्वीस देखील यापेक्षा मोठ्या संकटाचं वर्ष राहणार आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्वांचं स्वागत करते. येणाऱ्या काळात जागतिक संकटं आणि आपला भारत देश याविषयी ग्रहस्थिती आपल्याला काय सांगत आहे या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. दोन हजार पंचवीस हे वर्ष संकटांनी भरलेलं होतं. अजून काही महिने या वर्षाचे बाकी आहेत. येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष देखील तसंच राहील का हे समजून घेणार आहोत, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. अर्थात कुणालाही घाबरवण्याचा आमचा प्रयत्न नाही, किंबहुना जशी परिस्थिती असेल त्यातील सकारात्मकता शोधून आम्ही ज्योतिषप्रेमींपर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. मात्र काही वेळेस पर्याय नसतो. ग्रहस्थिती जे सांगत आहे ते शब्दांमध्ये मांडावं लागतं. घाबरू नका, सजग व्हा, शिस्त, साधना यांचा अवलंब करा, निसर्गासोबत जुळवून घ्या आणि राष्ट्रासाठी सेवाभाव ठेवा. वेळ परीक्षेची आहे. परीक्षेच्या या वेळात आपण सर्वजण सोबत वाटचाल करणार आहोत. धीरज धर्म मित्र अरुणारी आपतकाल परखिये चारी. धैर्य, धर्म, मित्र आणि पत्नी किंवा जोडीदार यांची खरी कसोटी संकट काळात होत असते. आम्ही मागील वर्षापासून सातत्याने सांगत आहोत, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस हे भारतासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी नव्हे, संपूर्ण मानवजातीसाठी एक आव्हान घेऊन येत आहे. या आव्हानाच्या काळातून आपल्याला वाटचाल करायची आहे, स्वतःला सांभाळायचं आहे, आपल्या कुटुंबाला सांभाळायचं आहे, आपल्या देशाला सांभाळायचं आहे. नुकतंच आपल्याकडे चंद्रग्रहण घडलं. हे ग्रहण संपूर्ण भारतभर दिसलं. येणाऱ्या सहा महिने त्याचा सर्वच राशीवर दुष्प्रभाव होणार आहे. ही बाब नाकारून चालणार नाही. गुरुदेव मे महिन्यापासून अतिचार गतीत आहे. इतिहासात डोकावून पाहिले असता गुरुदेवांची अतिचार गती ही वारंवार संकट दाखवत आहे. मग अगदी द्वापर युगातील महाभारताचे युद्ध, कलियुगातील पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध किंवा नुकताच होऊन गेलेला कोरोना महामारीचा काळ असेल, या सर्व काळांमध्ये गुरुदेव अतिचार गतीत होते. म्हणजे गुरुदेवांची अतिचार गती ही आपल्याला सातत्याने रेड सिग्नल दाखवत असते. भरीसभर म्हणून एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेवांच्या राशीत शनिदेवांचं आगमन झालं. त्या दिवशी ग्रहण होतं. सुदैवाने ते ग्रहण भारतात दिसलं नाही, त्यामुळे आपला भारत देश इतर देशांच्या तुलनेत कुठेतरी सुरक्षित आहे. मात्र त्या दिवशी तब्बल सहा ग्रह एका राशीत होते. नवीन वर्षाचा प्रारंभ होता. शनिदेव जेव्हा जेव्हा आपल्या गोचरमध्ये बदल करीत आहेत तेव्हा तेव्हा एक वेगळी ग्रहस्थिती समोर येत आहे. आता प्रश्न असा आहे की हे सर्व योगायोगाने घडत आहे का? तर तसं अजिबात नाही. निसर्ग स्वतःमध्ये एक मोठा बदल करण्याची तयारी करत आहे. समाज, राष्ट्र आणि संपूर्ण मानवजातीसाठी एक आत्मपरीक्षणाचा काळ सुरू आहे. दोन हजार पंचवीस हे नववर्ष सुरू झाल्यापासून आपण सातत्याने बघत आहोत, निसर्ग विविध रूपांमध्ये आपल्यासमोर येत आहे. मुख्यतः एकोणतीस मार्च नंतरचे आपण अनेक प्रश्न पाहिले, नैसर्गिक आपत्त्या पाहिल्या, घात अपघात पाहिले, मानवजातीची बिघडलेली बुद्धी बघितली, त्याचा झालेला दुष्प्रभाव बघितला. गेल्या अनेक काळापासून युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत नव्हती, मात्र दोन हजार पंचवीसमध्ये युद्धजन्य स्थिती तीव्रतेने समोर येत आहे. किंबहुना मागील दोन वर्षापासून जागतिक वातावरण ढवळून निघत आहे. त्यात आता दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस हे अत्यंत कसोटीचा काळ असणार आहे. निसर्गाने माणसाला दिलेली सगळ्यात मोठी दि देणगी म्हणजे सत्सद्विवेक बुद्धी होय.
जी विपरीत काळात विपरीत परिस्थितीत माणसाला धैर्य देते. हे धैर्य तुम्ही बाळगलं तर कठीणातल्या कठीण परिस्थितीतून तुम्ही बाहेर निघू शकता. हे आता सर्व निर्माण होत आहे. एकीकडे गोचरने आपण बघितलं तर ग ग्रहविरुद्ध जात असताना म्हणजे दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली तेव्हा वेगाने प्रवास करणाऱ्या ग्रहांची गती कमी झालेली होती. कमी वेगाने प्रवास करणारे ग्रह अधिक वेगाने प्रवास करायला लागले होते. हा निसर्गाचा प्रचंड मोठा विरोधाभास होता जो आताही सुरू आहे. थोडक्यात कुणाचा कुणाला मेळ नाही या पद्धतीने ग्रह वाटचाल करीत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीवर, देशावर एकाच वेळी दोन गोष्टींचा प्रभाव होत असतो. एक म्हणजे ग्रहांचं गोचर आणि दुसरं म्हणजे वैयक्तिक पत्रिकेतील ग्रहाची महादशा दशा आणि अंतर्दशा होय. जागतिक परिस्थिती ही ग्रहांच्या गोचरनुसार सर्व देशांना लागू होते. मग या सर सर्व देशांवर सारखा प्रभाव पडेल का? तर तसं होत नाही. प्रत्येक देशाच्या स्वतंत्र पत्रिकेनुसार स्वतंत्र प्रभाव देखील होतो. हा प्रभाव एक वेगळी दिशा दाखवतोय. म्हणजे आतापर्यंत ज्यांना आपण विकसित देश म्हणत होतो किंवा जे महासत्ता असलेले राष्ट्र आहेत ते अधोगतीकडे जाताना दिसत आहे आणि विकसनशील राष्ट्र एक मोठी प्रगती करताना दिसत आहे, महासत्तेकडे वाटचाल करताना दिसत आहे. मग अशा स्थितीमध्ये अमेरिकेच्या पत्रिका आपल्याला डाऊनफॉलकडे जाताना दिसते. त्याचवेळी भारताची पत्रिका ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करताना दिसते. मग ही प्रगती सहज होईल का? तर नाही. इथेच खरा मोठा प्रश्न आहे. या प्रगतीची खूप मोठी किंमत आपला भारत देश, भारतातील प्रत्येक नागरिकाला मोजावी लागणार आहे. कारण पत्रिकेनुसार भारताला आता मंगळ ग्रहाची महादशा सुरू झाली आहे. आतापर्यंत संयमित असणारा भारत प्रत्येक प्रश्नावर का, कशासाठी मी सहन करणार नाही, इनफ is enough या भूमिकेवर येतोय. अर्थात ही भूमिका योग्य देखील आहे. अन्याय न सहन करणं, अन्यायाविरुद्ध उभं राहणं म्हणजे धर्म होय, असं आपल्याला भगवद्गीता शिकवते. मात्र जेव्हा आपण अन्यायाविरुद्ध उभं राहतो तेव्हा त्याची किंमत मोजावी लागते, ज्याला आज आपल्या देशासमोर पर्याय नाही असं दिसत आहे. ग्रहांचा हा सर्व संयोग आणि भारताला सुरू असलेली महादशा, त्यातील अंतर्दशा म्हणजे मंगळामध्ये मंगळाची असलेली अंतर्दशा, हा सर्व संयोग आपल्याला सांगतोय की जुने विचार, जुन्या सर्व चुकीच्या सवयी सोडण्याची वेळ आली आहे.
शनिदेव आपल्याला निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानातून शिस्त शिकवत आहेत. त्यातल्या त्यात एक सकारात्मक बाब म्हणजे गुरुदेव अठरा ऑक्टोबर रोजी कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. म्हणजे अतिचार गतीत असणाऱ्या गुरुदेवांना एक बळ प्राप्त होणार आहे. आता गुरुदेव म्हणजे आपल्यासाठी असलेला एक सुरक्षाग्रह आहे. मानवी आयुष्यात सगळ्यात जास्त सकारात्मकता देणारा ग्रह हा उच्चीचा होणार असल्यामुळे कदाचित रणरणत्या उन्हात एक सावली आपल्याला प्राप्त होईल. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये मोठे बदल होणार आहे. निसर्ग एका रूपांतरणाच्या उंबरठ्यावर येणार आहे. जलतत्व असंतुलित होईल. जलतत्वाच्या बिघाडामुळे खूप मोठ्या नैसर्गिक आपत्तीचा संपूर्ण मानवजातीला सामना करावा लागेल, जो आपण आता देखील करीत आहोत. दोन हजार चोवीसपासून आपण हे सातत्याने सांगत आहोत. आता इथेही प्रश्न निर्माण होतो की नैसर्गिक आपत्ती सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात घडून येईल का? तर तसं होणार नाही. काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी कमी असं त्याचं स्वरूप राहील. मात्र निसर्गाचा हा रुद्र अवतार प्रत्येक माणसाला त्रास देणार आहे. अशा या कठीण काळात अजून काय काय होऊ शकतं, तर येणाऱ्या काळात वायुतत्व देखील बिघडण्याची शक्यता आहे. अर्थात वातावरण, हवामान बिघडण्याची खूप जास्त शक्यता आहे. बिघडलेल्या वायुतत्वामध्ये युद्धजन्य परिस्थितीसारख्या घटना अत्यंत तीव्र पद्धतीने घडतील. अपघात घडण्याची शक्यता तयार होते. एकीकडे पाऊस, वादळ, भूकंप, प्रदूषण, हवामानातील बदल आणि महामारीसारखी परिस्थिती अशा सर्व गोष्टींची तीव्र ग्रहस्थिती आपल्याला इथे दिसत आहे. त्यातल्या त्यात सकारात्मक बाब अशी की जेव्हा मंगळामध्ये गुरुची महादशा येईल तेव्हा आपला भारत देश या सर्व गोष्टींमधून मार्ग काढेल. इतकंच नव्हे तर एक महासत्ता म्हणून देखील समोर येईल. परंतु तोपर्यंत भारताने एक मोठी किंमत मोजलेली असेल. पाण्यात पडल्यावर प्रत्येकाला ओलं व्हावंच लागतं. कठीण परिस्थितीतून जात असताना प्रत्येक देशाला किंमत मोजावीच लागते. त्यात आपला भारत देश कदाचित कमी किंमत मोजेल आणि कदाचित अधिक प्रगती करेल. किंबहुना अधिक प्रगती करेल हे स्पष्टच आहे. फक्त ही जी वाटचाल आहे हे ती पूर्ण केल्याशिवाय भारत महासत्तेकडे जाऊ शकत नाही. ही बाब देखील तेवढीच खरी आहे. दोन हजार सत्तावीस हे वर्ष भारतासाठी एक वेगळ्या स्वरूपात समोर येणार आहे. तोपर्यंत भारताचं अस्तित्व एक अत्यंत प्रबळ राष्ट्र म्हणून झालेलं असेल. या दृष्टीने पुढील दोन वर्षात डे टू डे भारताची वाटचाल देखील सुरू राहील, कारण अशा घटना या एका दिवसात होत नाही.
या काळात आपण सर्वांनी निसर्गाच्या विरुद्ध न जाता निसर्गाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा. आपली जीवनशैली, आपली विचारसरणी, आपल्या सवयी यात बदल घडवावा. चांगल्या गोष्टीसाठी सामूहिक प्रयत्न करावे, सामूहिक प्रार्थना म्हणाव्या. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार प्रार्थनेची एक खूप मोठी शक्ती आहे. त्यानुसार आपण एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्र आपल्या याच चॅनलवर सातत्याने करीत आहोत. या दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमधल्या ग्रहस्थितीचे जसे सर्वांवर सामूहिक प्रभाव होतील तसेच ते देशावर होतील, मानवजातीवर होतील, वैयक्तिक देखील होणार आहेत. वैयक्तिक दृष्टीने विचार केला असता माणसांचे तणाव वाढतील, संबंधांमध्ये, नात्यामध्ये परीक्षेचा काळ निर्माण होईल, कार्यक्षेत्रात उतार चढाव होतील, इतकंच नव्हे तर आरोग्यावर देखील दुष्प्रभाव होतील. या सर्वातून आपण अध्यात्माकडे वाटचाल करू शकतो. सकारात्मक बाब म्हणजे अठरा ऑक्टोबरपासून कर्क राशीत जाणारे गुरुदेव दोन महिन्यापेक्षा कमी कालावधीत पुन्हा मागे येतील. मात्र दोन हजार सव्वीसमध्ये जेव्हा अत्यंत कठीण परिस्थिती राहील तेव्हा म्हणजे देखील एक जून दोन हजार सव्वीस रोजी गुरुदेव पुन्हा कर्क राशीत जातील. गुरुदेवांचे हे गोचर, कर्क राशीतील गोचर आपल्यासाठी कुठेतरी लाभदायक ठरणार आहे. मात्र जेव्हा आभाळ फाटतं तेव्हा कुठे ठिगळ लावणार असा प्रश्न निर्माण होतो. येणाऱ्या काळात संकटाच्या प्रचंड मोठ्या मालिका असणार आहेत. गुरुदेव त्यांच्या पद्धतीने संकट कमी करण्याचा कदाचित प्रयत्न करीत आहे, मात्र संकट थांबतील असं सांगता येत नाही, ते सुरूच राहील. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस हे दोन वर्ष परीक्षेचे आहे. त्यानंतर भारत महासत्ता बनेल. मात्र तोपर्यंत सर्वांनी संयमाने, एकोप्याने वाटचाल करणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या कठीण काळात आपण भगवद्गीतेतील समत्व योग देखील अंगीकारू शकतो. पुन्हा एकदा आपल्याला भगवद्गीता मार्गदर्शन देते. सहाव्या अध्यायातील पाचवा श्लोक आहे, तो तुम्हाला गीतेत किंवा इंटरनेटवर मिळून जाईल. त्याचा अर्थ मी केवळ सांगते की मनुष्याने स्वतःला स्वतःच्या प्रयत्नाने उंच नेलं पाहिजे. स्वतःला कधीही कमी लेखू नये किंवा खाली खेचू नये, कारण मनुष्य हा स्वतःचाच खरा मित्र आणि स्वतःचाच मोठा शत्रू असतो, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.